या तुम्ही व्यंगचित्राचं उद्घाटन घेतले प्रदर्शनाचं, वेगवेगळे व्यंगचित्र पाहायला मिळतात. कशी अशी परिस्थिती आहे का, काय तुम्हाला याच्यातून वाटतं?
आज श्री अमित पापळ या अत्यंत गुणी व्यंगचित्रकाराच्या व्यंगचित्रांच्या प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ इथे संपन्न झाला. पुढची तीन दिवस हे प्रदर्शन चालणार आहे आणि तब्बल सलग तिसऱ्या वर्षी हे प्रदर्शन इथं संपन्न होत आहे. ज्या पद्धतीने मागच्या दोनही वर्षी या प्रदर्शनाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, अगदी त्याच पद्धतीने याही वर्षी लोक या प्रदर्शनाला प्रतिसाद देतील. विशेष म्हणजे यावर्षी जी अगदी नवीन व्यंगचित्र लावलेली आहेत आणि महाराष्ट्र आणि देशभरातल्या सांप्रत राजकारणावर, सांस्कृतिक, आर्थिक एकूण घडामोडीवर भाष्य करणारी अत्यंत बोलकी आणि मार्मिक अशी ही व्यंगचित्र आलेली आहेत. मी व्यंगचित्रकार अमित पापळ आणि हा संपूर्ण प्रदर्शनाचा डोलारा ज्यांच्या प्रयत्नातनं दरवर्षी उभा असतो असे त्यांचे मित्र श्री अनंत घरत या दोघांचेही मनपूर्वक अभिनंदन करते, शुभेच्छा देते.
या सुनावणी आहे हायकोर्टामध्ये चिन्ह आणि
त्यांच्याकडे असणारं संख्याबळ याच्यावर काही फरक पडेल का निर्णयावर किंवा निकालावर?
खूप मोठा फरक पडेल. म्हणजे मी कालही सांगितलं की शिवसेना जी पळवलेली आहे एकनाथ शिंदेंनी, ती शिवसेना अनाथ होईल आणि मूळ शिवसेनेमध्ये सगळ्यांना जाता येईल असा मार्गसुद्धा मोकळा होईल. एकतर एकनाथ शिंदेंना भाजपमध्ये जावं लागेल आणि मी कालही सांगितलं की एकनाथ शिंदेंच्या पक्षांची ओळख पक्षाची ओळख ही महाराष्ट्रातल्या अमित शहांचा पक्ष अशी आहे. त्यामुळे भाजपला, महाराष्ट्रातल्या भाजपला अमित शहांच्या या एकनाथ शिंदेच्या पक्षाचं ऐकावं लागते, त्यांच्यासोबत युती करावं लागते, भांडणं झाले तरी जुळून घ्यावं लागते. हे सगळं राजकारण पण आहे. त्यामुळे मला तुम्ही तो राजकीय प्रश्न विचारल्यामुळे मी सांगतोय तुम्हाला. परंतु जर निकाल झाला, तेवीस तारखेला आता ही केस ठेवलेली आहे, सुनावणी होणार आहे आणि जर निकाल झाला तर तो उद्धव ठाकरेंच्याच बाजूने होणार, कारण की संविधान आणि कायदा त्यांच्या बाजूने आहे. अशा वेळेस एकनाथ शिंदेंची पळताभुई थोडी होणार आणि त्याच्यातले बरेच जण हे उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे येणार आणि त्याच्यामुळे मग आता ताईंनी जे सांगितलं ते संख्याबळाचे सगळेच मुद्दे बरेच ठिकाणचे सॉल्व्ह.
एक्झॅक्टली.
बिनविरोध संदर्भात तुमच्या याचिका दाखल झाल्या होत्या. आता पुण्यामधून सुद्धा नोटाला जास्त मतदान झालेलं पाहायला मिळते. दोन लाखापेक्षा जास्त मतदान नोटाला झाले. लोकांची पसंती, लोकांचा विश्वास हरवला असं वाटतं आता?
नोटा एक एक्सप्रेशन आहे, एक अभिव्यक्ती आहे लोकांची की त्यांचा या राजकीय व्यवस्थेवर आत्ताचा विश्वास राहिला नाही. तो विश्वास मजबूत झाला पाहिजे म्हणून निदान ते त्या मतदान यंत्रापर्यंत जाऊन मतदान करत आहेत की यापैकी कोणी लायक नाही असं सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करतात. त्याचा आदर करणारी यंत्रणा निवडणूक आयोगाने ठरवली पाहिजे. कारण की काय होतं, त्या नोटाच्या मतांची ना मोजणी होत, मोजणी झाली तरी त्याची काही बेरीज वजाबाकी कशामध्ये होत नाही, कशामध्येच त्याची दखल घेतली जात नाही. हे चांगलं नाही. म्हणजे तुम्ही केवळ दिखाऊ जे बटन तिथं दिलेलं आहे त्याची जे आकडे त्याच्यामधून येतात त्याची कुठेतरी मोजणी झाली पाहिजे.
ओके, एक एक लक्षात घ्या, आता पवार साहेबांचा पक्ष किंवा अजितदादांचा पक्ष एकत्र बसणार, एकत्र बसता आहे अशा चर्चा रोज येत आहेत. बहुतेक पॅचअप झालंय, नाही झालंय, I don't know. पण आणि तो त्यांचा अगदीच म्हणजे वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांना तो अधिकार आहे, त्यांनी काय करावं ते. फक्त होती अडचण काय की थोडीशी पारदर्शकता जर असेल तर निर्णय घ्यायला सोपं जातं. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे ए बी फॉर्म देण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जर ती स्पष्टता येत नसेल की कोण कुणासोबत लढत आहे आणि कुणाविरोधात लढत आहे, तर तिथे गोंधळ नक्की निर्माण होतो. म्हणजे अगदी आता समजा माझ्या बाजूला संजय मोरे बसलेले आहेत, संजय मोरे शहर प्रमुख आहेत, पण संजय मोरे एक उमेदवार माणूस त्याच्या पक्षाचा प्रचार सोडून जर शेवटच्या दिवसापर्यंत जागा वाटपाचा त्या सगळ्या किचकट गोष्टींमध्ये जर डोकं लावून आहे आणि अगदी त्याच वेळेला उमेदवार या सगळ्या लोकांचं हॅमरिंग आहे, तर तयारी कधी करणार आहे माणूस? सो या सगळ्या सुद्धा मानवी मर्यादा समजून घेतल्या पाहिजे. त्यामुळे जे लढले त्या सगळ्यांच्या बद्दल आम्हाला निश्चित अभिमानच आहे.
म्हणजे पराभवाचं नाही नाही पराभवाला शरद पवारांची राष्ट्रवादी कारणीभूत होती असं म्हणायचं.
अजिबातच नाही. तुम्ही काहीही वाक्य माझ्या तोंडी घालायची गरज नाही. मी माझा इनर कॉन्शियस संपूर्ण जागा ठेवून ही वक्तव्य करताय. मी फक्त एवढंच म्हटलं की आधीची जी स्पष्टता असते ती स्पष्टता सगळ्याच पक्षांकडून जी येणं अपेक्षित असतं ती होत नाही. त्यामुळे बऱ्याचदा प्रचाराला पुरेसा वेळ मिळत नाही, त्यामुळे गोंधळाची स्थिती निर्माण होते. मला वाटतं की अच्छा किया तो मैंने किया और बुरा किया तो औरों ने किया अशी पद्धत आमच्याकडे नाही. आम्ही मागच्याही वेळेला जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि उद्धव साहेबांना प्रश्न विचारला की तुमचा पक्ष सगळीकडे लढला मात्र जागा त्यांच्या निवडून आल्यात का जास्त, तेव्हाही आम्ही म्हटलं होतं की प्राजक्ता आमच्या दारी, फुले पडती शेजारी, हरकत नाही. ठीक आहे.
पण राज्यात महाविकास आघाडी विस्कळीत झाली असंच म्हणायचं आता, कारण आता विधानसभेच्याच निवडणूक आहेत या जिल्हा परिषदच्या.
अहो मला कळतच नाही खरंच, म्हणजे मी माध्यमांवर काय, म्हणजे मी माध्यमांचं ऐका ना, मी माध्यम ऐका ना, मी माध्यमांचं कौतुक करू की माध्यमांवर प्रेम करू की माध्यमांना काय काय करू मी?
नाही, शिवसेना स्पष्ट भूमिका मांडत नाही, शरद पवारांना भीती का?
कारण जी माध्यमं रोज गणेश नाईक शिंदेचा टांगा पलटी करण्याची भाषा करतात तेव्हा महायुतीत बेबनाव आहे असं म्हणत नाही.
जी माध्यमं महेश लांडगे रोज अजितदादांची मापं काढण्याची भाषा करतायत, तर तिथं बेबनावा याच्यावरती काहीच बोललं जात नाहीये. महायुतीत किती बिनसलंय राव की भाजप सोबत सत्तेत असणाऱ्या शिंदेंना फडणवीसांवर विश्वास नसल्याने ताजमध्ये आपली माणसं नेऊन कोंडावी लागतात. ह्याला बेबनाव नाही, याला अविश्वास म्हणतात. आणि इतका विश्वास नसेल तर सत्तेत का आहेत ही लोक? यावरती खरं तर पॅकेज स्टोऱ्या झाल्या पाहिजेत. ते न करता आपण विरोधकांना धारेवर धरता, याचा मी अत्यंत सकारात्मक अर्थ घेते की आपल्या अपेक्षा सत्ताधाऱ्यांपेक्षा सुद्धा विरोधकांकडून जास्त आहे.
त्याचवेळी हा प्रश्न उपस्थित होता, जसं तुम्ही म्हणले त्यांच्यामध्ये असेल बरं तेव्हा, परंतु शरद आहे
नाही असेल नाही आहे, असेल नाही आहे, अहो मान्य करा, असं काय करताय, आहे ते.
आहे पण ज्या
ताई, आता.
माणूस तुमच्यात एक.
पद्धतीने शरद पवार पक्ष हे वागतोय गेले काही दिवस सत्तेत असलेल्या दादांबरोबर जात आहे, यामुळे महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांवर अविश्वास आता वाढली आहे का असं वाटतं का तुम्हाला?
दादा, आम्ही सगळे ज्या क्षेत्रात आहोत ना, हे क्षेत्र परमार्थाचं नाहीये, हे क्षेत्र राजकारणाचं आहे. इथे एक पक्ष दुसऱ्या पक्षावर जशी कुरघोडी करत असतो, तसा पक्षांतर्गत एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर सुद्धा कुरघोडी करत असतो. प्रत्येकाला इथे सत्ता हवी असते. त्यामुळे अगदी युती आघाड्यांमध्ये असणारे पक्ष सुद्धा स्वतःला कशा जास्तीत जास्त जागा मिळतील किंवा स्वतःला कशी जास्तीची सत्ता मिळेल यासाठी प्रयत्नशील असणं वावगं नाही, कारण क्षेत्रच तसं आहे. आता या सगळ्यांमध्ये आपले जे काही प्रश्न आहेत की त्यांनी विचारधारा सोडली का किंवा अजून काही का, तर मला असं वाटतं की हे प्रश्न बेटर वे ते त्यांना विचारणं जास्त चांगलं, कारण त्या सगळ्या प्रचाराला लीड कोण करत होतं, तर मला वाटतं त्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे करत होत्या. सो आणि त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं की I will lead the campaign. So या निकालाचं नेमकं काय कॅल्क्युलेशन्स त्यांचे होते किंवा आहेत किंवा काय आत्ता झालेलं आहे, या सगळ्या संबंधाने मला वाटतं माझ्यापेक्षा सुद्धा जास्त चांगलं सुप्रियाताई त्याची उत्तरं देऊ शकते.